नमस्कार, booster plant genetics private limited, Chhatrapati Sambhajinagar. आज आपण देवळी तालुक्यामधील वाटखेडा या गावामध्ये हुतुतू या प्लॉटची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार. माझं नाव समीर प्रकाश राऊत, राहणार वाटखेडा, तहसील देवी, जिल्हा वर्धा.
अच्छा, तुम्ही जे आपले हुतुतूचं जे लागवड केलेली आहे हे कोण्या तारखेची केलेली आहे?
ही 20 जूनला केली आहे.
20 जूनला केलेली आहे. जर आजच्या तारखेमध्ये जर विचार केला तर प्लॉट आपला हा 80 दिवसाचा असून तुम्ही प्लॉट पाहू शकता. तुम्हाला या व्हेरायटीमध्ये असं विशेष का वाटत आहे?
विशेष म्हणजे बाकी व्हेरायट्या ज्या आहेत या आता या कंडिशनला पिवळ्या पडलेल्या आहे.
हां,
ही अजून पण हिरवी कंच आहे आणि भरण पण चांगली झाली आहे.
अच्छा, बरोबर. भरण पण चांगली झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुमचं एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगू.
माझं नाव समीर प्रकाश राऊत, राहणार वाटखेडा. मोबाईल number 9309148307.
Mobile number. तुम्ही जे हे लागवड केलेली आहे हे तुमचं कोणत्या पद्धतीने आहे?
टोकन पद्धतीने केली आहे, टोकन यंत्राने.
एकरी तुम्ही बियाणं किती टाकलेलं आहे?
एकरी 15 किलो.
15 किलो. धन्यवाद.